खारघर सेक्टर पस्तीस येथील ग्रीन हाइट्स इमारती शेजारील फुटपाथवरील बॅरिकेड तुटल्याने मोठ्या वाहनांची ये जा सुरू होती. त्यामुळे अपघाताची शक्यता वाढून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर तळोजा फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांनी महापालिकेकडे तातडीने बॅरिकेड बसवण्याची मागणी केली होती. त्यानुसार महापालिकेच्या संबंधित विभागाने तत्परतेने कार्यवाही करून बॅरिकेड उभारले आहेत. या कामामुळे रहिवाशांनी समाधान व्यक्त केले असून फेडरेशनचे अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील यांनी महापालिकेचे आभार मानले आहेत. तसेच या परिसरात ज्येष्ठ नागरिक, महिला आणि मुलांच्या विरंगुळ्यासाठी गार्डन विकसित करण्यासह परिसरातील इतर समस्या सोडवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात येईल, असे आश्वासन प्रसाद ढगे पाटील यांनी दिले आहे.
मी प्रथमतः अ, धन्यवाद व्यक्त करेन पनवेल महानगरपालिकेचे जे संबंधित विभागाचे, जो जो विभाग या संबंधित आहे ते सर्व अधिकारी आणि सर्व इंजिनियर आणि कर्मचारी यांचे, याशिवाय या सर्व ज्येष्ठ नागरिक आणि इथल्या अ, सोसायटी कमिटी या sector thirty five E F या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचे किंवा इथल्या सोसायटींच्या सेक्रेटरी चेअरमनचे, की आपण ही सगळे मिटिंगचा ज्या वेळेला सिलसिला चालू केला, अनेक या ठिकाणी दहा पंधरा मिटिंग झाल्या वेगवेगळ्या ठिकाणी. प्रत्येक ठिकाणी आपण मिटिंग झाल्यानंतर लोकांनी ज्या समस्या सांगितल्या त्या पाठ त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. अनेक इथले मेनहोलची कामं असतील, अनेक कामं करण्याचा प्रयत्न यांच्या सगळ्यांच्या ताकदीवर प्रयत्न केला. त्याचाच एक भाग म्हणून की गेले अनेक दिवस प्रलंबित अशी समस्या, हा फुटपाथ होता, हा रस्ता नाही. तर ह्याचा याच्या अगोदर हे थोडंसं तकलादू अशा प्रकारचं बॅरिकेटर होतं, रॉड होते, ते तुटून गेले होते आणि मोठ्या प्रमाणावर इथं वाहनं, अवजड वाहनं असं तक्रार आणि पत्र दिलं होतं इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी आणि सोसायटीच्या चेअरमननी, आणि त्यामुळे धोकादायक वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळं ह्या हे बॅरिकेटर रॉड पुनर्स्थापना करणं गरजेचं होतं, इथं नवीन इन्स्टॉल करणं गरजेचं होतं. आणि त्यानुसार ह्या मागच्या मीटिंगमध्ये ब्लू क्रिस्ट नावाच्या बिल्डिंगमध्ये मीटिंग झाली, राजेश इथे उपस्थित आहेत, आणि त्याच्यामध्ये ह्या ह्या लोकांनी ही समस्या मांडली. तात्काळ आपण सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून ह्याचा पाठपुरावा केला, त्यांच्या पाठी लागलो की आपल्याला तात्काळ हे करून पाहिजे, आणि त्यानुसार आज याचं उद्घाटन होत आहे. या इन्स्टॉलेशन झाल्यामुळे अनेक दिसताना सुद्धा आता सुरक्षा दिसते, कारण मी ज्या वेळेला पाहणी करायसाठी सुरुवातीला इंजिनियरला घेऊन आलो तेव्हा टँकर असतील, मोठे वाहनं असतील, की मोठे इतर रस्ता नसताना गतीने येत होते आणि धोकादायक वातावरण, लहान मुलं इकडे खेळत असतात, इथं ओपन स्पेस आहे. अशा परिस्थितीमध्ये हे काम करणं गरजेचं होतं आणि आपल्या पाठपुराव्यातून हे काम पूर्ण झालं, या नागरिकांच्या तगाद्यातून हे पूर्ण झालं, यांच्या आग्रहातून पूर्ण झालं. आज जरा कु- कुठेतरी गती कामाला या सेक्टर चौतीस पस्तीसच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून किंवा प्रलंबित कामाच्या पाठपुराव्याच्या दृष्टिकोनातून आज एक चांगली सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
अ, साहेब, अ, आज अ, आपण या परिसरामध्ये आलेला आहात. अ, या ठिकाणी सेक्टर पस्तीसचा भाग असेल किंवा इतर अ, आजूबाजूचा परिसर असेल, अ, या परिसरामध्ये अशा कोणकोणत्या समस्या आपल्याला जाणवल्या का त्याच्यावर काम केलं पाहिजे आणि लोकांची पण मागणी असेल त्या संदर्भात?
मला ज्या वेळेला मी इकडून खारघरला किंवा <clears throat> बेलापूरला जात होतो, त्यावेळेला मला असं वाटायचं की इथे उंच उंच इमारती आहेत, म्हणजे इंटरनली इथं शासनानं किती सुखसुविधा दिल्या असतील असं इमॅजिनेशन माझं होतं. परंतु ज्या वेळेला आम्ही मीटिंग लोकांची संपर्क चालू केला वेगवेगळ्या ठिकाणी, सगळ्या सेक्टर चौतीस पस्तीस या ठिकाणी मीटिंग घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या ज्या वेळेला आत- आतमध्ये ह्या बिल्डिंगांच्या परिसरामध्ये ज्या वेळेला आपण येतो, जब हम अंदर आते तो यहाँ पे कुछ भी डेवलपमेंट नहीं हुआ है, ऐसा अ, यहाँ पे नजारा था. असं दिसून आलं की मोठ्या प्रमाणावर या प्रशासनाचं दुर्- दुर्लक्ष आहे, नेते मंडळींचं दुर्लक्ष आहे, अ, नगरसेवकांचं दुर्लक्ष आहे. नगरसेवक तर कोण आहे यांना माहीतच नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं अ, मला सांगायला खेद होते की एवढ्या हाय प्रोफाईल आणि चांगली वस्ती असताना सुद्धा सेक्टर चौतीस, सेक्टर पस्तीस येथे एकही गार्डन, एकही मैदान विकसित झालेलं नाही. तिथे कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत, तिथे कुठल्याही प्रकारचा कंपाऊंड नाही, खेळाच्या वस्तू नाहीत, नागरिकांना विरंगुळा नाही, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची जागा नाही. अं, पाठीमागच दाखवू शकता तुम्ही ह्या सगळ्या, हा असा असा गचाळ असा प- पडलेला प्लॉट आहे आणि ह्याच्यासाठी प्रामुख्यानं मागणी येत आहे. आणि अजून आपल्याबरोबर नागरिक आहेत, ते पण समस्या सांगतील. अनेक वेगवेगळ्या मिटिंग ज्या वेळेला होतात, जनसंपर्क अं, संवाद बैठका होतात फेडरेशनच्या, त्यावेळेला ज्या ज्या समस्या समो समोर आल्या, मग त्या फॉगिंगच्या असतील, मेन होल ओपन असेल, धोकादायक गटर असेल, त्या सगळ्या पूर्ण करण्याचा आ- पाठपुरावा करण्याचा प्रयत्न आणि पूर्ण करून देईपर्यंत त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झालाय. परंतु आज देखील ही उद्घाटन करत असताना फक्त झालं म्हणून झालं नाही, ह्याच्यात आणखी काही त्रुटी असतील तर त्या पण नागरिकांनी सांगाव्यात आणि पुढच्या भविष्यातल्या समस्या. हा हे आता सर्कल चालू झालं आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं अं, Prabhat Parvच्या माध्यमातून आपल्या सर्वांना वचन देतो की जे ज्या वेळेला संपर्क बैठक होईल नाही होईल, तुम्ही जे जी समस्या आपण सांगाल त्या त्याचा पाठपुरावा करून शेवटपर्यंत, त्यासाठी मग आंदोलन करायला लागेल, पाण्याची समस्या असेल, कुठलीही समस्या असेल, शेवटपर्यंत आपण ते सॉल्व्ह केल्याशिवाय अं, त्याचा पाठपुरावा सोडणार नाही. त्या त्यासाठी ला जो लागेल तो संघर्ष आपण करण्यासाठी तयार आहोत.
आमची महत्त्वाची समस्या होते आहे ही रहदारी पायवाट. या पायवाटसाठी जे बॅरिकेड लावलेले होते चार पोल, ते तुटले होते. ते लावून देण्यासाठी आम्ही गेल्या आठ दहा वर्षापासून सातत्याने प्रयत्न करत होतो, परंतु आम्हाला सर्वात आधी धन्यवाद आम्ही देतोय प्रसाद पाटील साहेब यांचं, कारण त्यांना विनंती केल्यानंतर तातडीने त्यांनी या संदर्भात जी कार्यवाही केली ती अतिशय महत्त्वाचं काम झालंय. या कामाचं विशेष म्हणजे की इथून जाणारे टँकर, ट्रक, वाहनं, त्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी, लहान मुलांसाठी धोकेदायक हा रस्ता झाला होता आणि ती जाणीव प्रसाद पाटील साहेब यांना झाली. त्यांनी तातडीने अधिकाऱ्यांशी संपर्क करून हे बॅरिकेड म्हणजेच हे पोल जे लावलेले आहेत ते अतिशय चांगलं काम झालंय. त्याबद्दल आम्ही सर्व या ठिकाणचे सेक्टर पस्तीसचे रहिवासी, इथले मॅनेजमेंट कमिटीच्या लोकांच्या मार्फत त्यांचे हार्दिक धन्यवाद व्यक्त करीत आहोत. तसंच समोर प्लॉट नंबर चौऱ्याहत्तर सेक्टर पस्तीसचा हा जो आहे, ह्या प्लॉटमध्ये आरक्षित मैदान असून या ठिकाणी गार्डन विकसित करण्यात यावं अशी विनंती आम्ही सातत्याने करीत आहोत. पण आमच्या विनंतीला प्रतिसाद प्रसाद पाटील साहेब यांनी दिलेला आहे आणि हे काम जर झालं तर या संपूर्ण सेक्टर पस्तीस चौतीसचा हा एक मानबिंदू आहे हे. आणि हा प्लॉट अतिशय दुर्गंधी, त्या ठिकाणी लोक कचरा टाकतात, घाण टाकतात, ते होऊ नये याकडे पनवेल कॉर्पोरेशन लक्ष देईल आणि हा प्लॉट विकसित करून एक चांगलं गार्डन, जॉगिंग ट्रॅक, त्या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी साधनं उपलब्ध करून देतील अशी आम्ही विनंती प्रसाद पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत. तुम्ही पुढे या.
आम्ही जिथे उभे आहोत, आम्ही याच्या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये आम्ही राहतो. तर हा छोटासा रस्ता होता आणि तिथे बॅरिकेड आधी जेव्हा हा बनला या परिस्थितीमध्ये तर काही बॅरिकेड लावलेले होते, ते अगदी पातळसे असे होते, लोकांनी पण तोडले की आपोआप तुटले. आणि त्याच्यानंतर हा इतका रहदारीचा रस्ता झालेला होता की जसं हायवेवर गाड्या जातात त्या पद्धतीनं या रस्त्यावरून गाड्या धावत होत्या. मग त्याच्यामध्ये ट्रक, पाण्याचे टँकर, त्याच्यानंतर स्कूल बसेस, रिक्षा, बाईक आणि इतक्या स्पीडनं जात होत्या की वयोवृद्ध लोकांच्यासाठी फार म्हणजे घातकी वाटत होतं. आणि त्या याने आम्ही प्रसाद ढगे पाटील यांना एक दोन वेळा आम्ही भेटलो आणि त्यांनी सांगितलं, त्यांना त्यांनी ताबडतोब त्याच्याकडे लक्ष देतो म्हणून दिलं. आणि त्याने पनवेल महानगरपालिकेचा पाठपुरावा करून, म्हणजे दिवाळीचा सण असताना सुद्धा त्याने इतक्या व्यवस्थित हँडल केलं आणि लवकरात लवकर म्हणजे जवळजवळ पंधरा दिवसामध्ये त्याने आम्हाला हे करून दिलेलं आहे असं मला वाटतं. आणि त्यांचे आभार मानायला आमच्याकडे शब्द नाही. इतकं क्विक काम गव्हर्नमेंटचं होत नाही, कारण गव्हर्नमेंटची कामं कित कशी असतात आणि किती आश्वास थांबा पाहू बघू असंच असतं नेहमी. तर त्या पद्धतीनं ढगे पाटील साहेबांनी इतक्या कमी दिवसामध्ये व्यवस्थित पद्धतीने करून दिलेलं आहे. पण त्याच्यामध्ये अजून थोडंसं काही दिसलेलं आहे की जेव्हा इथून वाहनं जात होती त्यावेळेला इथं मोठ्या वाहनाने हा रस्ता काही ठिकाणी खचलेला आहे, खड्डे पडलेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी मुरतंय. तर त्याचंही त्याने थोडंफार लक्ष देऊन त्याच्यामध्ये थोडं रिपेअरिंग करून घ्यावी ही त्यातल्या त्यात आमची एक विनंती आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे आल्याला जवळ बारा तेरा वर्ष झालेली आहेत. हे समोर जे गार्डन म्हणजे जो गार्डन प्लॉट म्हणून ठेवलेला आहे तो गार्डन प्लॉट आहे की घाणीचा प्लॉट आहे तेच समजायला मार्ग नाही आहे. आणि त्याच्यामध्ये लोक अर्थात अशा पद्धतीनं गलिच्छ पद्धतीनं कोणती वस्तू वापरली गेली त्याच्यामध्ये कोणी काही आणून टाकतं. तर त्यामुळे इथं स्पेशली जे वयस्क लोक आहेत त्यांच्यासाठी इथं काहीही सुविधा नाही. तर त्या दृष्टीनं त्याचा हा एक प्रश्न देखील आम्ही ढगे पाटील साहेबांना सांगितलेला आहे आणि त्यांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की मी माझ्या परीनं जे काय होईल ते मी प्रयत्न करीन, पण आपण गव्हर्नमेंटकडे किंवा याच्याकडे महानगरपालिकेकडे त्याचं व्यवस्थित आपण मांडून त्याचेही काहीतरी आपण सुधारणा करून घेऊ असे त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि ते शब्द पाळतील ही आम्हाला आता खात्री झालेली आहे, कारण ते इतक्या स्पीडनं केलं हे आमचं काम, त्याबद्दल आम्ही सर्व इथले नागरिक त्यांचे आभारी आहोत.
रिस्पेक्टेड सर, अभी जे जो उद्घाटन इधर हो रहा है ये बहुत बड़ी बड़ा अच्छा काम हुआ है, क्योंकि हम लोग हमेशा इधर से आना जाना करता रहता हूँ। ये रास्ता इतना मजबूत नहीं था, इसका ऊपर due to not available of barricade इधर वाटर टैंकर, बड़ा बड़ा हैवी व्हीकल ये सब जाने के समय रास्ता को बहुत डैमेज कर दिया था। और मुझे बहुत एक ये डर था, कभी ये जो रास्ता दूर दूर रास्ता का लिंक रोड है तो उसमें कभी गाड़ी स्पीड से जाके कोई एक्सीडेंट ना हो। अभी तो मुझे ये अच्छा लगा, कुछ एक्सीडेंट होने से पहले ये बहुत अच्छा बैरिकेड हो गया। और जो बैरिकेड पहले भी था लेकिन वो बहुत माने कमजोर था, वो टूट गया था, लेकिन अभी ये जो बैरिकेड बना दिया ये बहुत मजबूत हुआ, बहुत अच्छा काम हुआ। इसके लिए मैं जो लोग इधर से ये काम इनिशिएटिव लेके पनवेल महानगर पालिका से ये काम करवाया, मैं सबके लिए आभारी करता हूँ, उन लोगों को सबको मैं <clears throat> धन्यवाद ज्ञापन करता हूँ।
प्रसाद पाटील साहेबांचे अभिनंदन करेल की हे जे आम्ही काही दिवसापासून बघत होतो ना, हे बॅरिकेड नव्हतं ना तेव्हापासून ॲक्च्युली सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला होता.
म्हणजे इतक्या वेगाने गाड्या जात होत्या आणि कुठल्याही प्रकारचा टँकर पण येत होत्या इथून. तर हा सुरक्षेचा प्रश्न, सुरक्षा, स्वच्छता दोन्ही प्रश्न निर्माण झाले होते. आता आणि या दृष्टीने आता जाणारे येणारे पादचारी एकदम सुरक्षित झालेले आहेत. फक्त जे थोडेफार राहिले की जे खड्डे बुज आहे राहिलेले, त्या खड्ड्यांची जी व्यवस्था चांगली केली. बाकी नाही तर आजूबाजूला त्यांनी झाडं लावलेली आहेत, छान व्यवस्थित सगळं केलेलं आहे आणि या बॅरिकेडमुळे खूप सुंदर व्यवस्थित पडून काम झालेलं आहे. आता आमचा प्रश्न हे केलं त्यांचा धन्यवाद. आता जे राहिले छोटे मोठे प्रश्न आमचे आहेत, जसे यांनी सांगितलं की ते गार्डनमध्ये गार्डनमध्ये ॲक्च्युली काय ना का आज ही फॅशन झाली आहे की आपल्या एरियाचे लोक येतात, सकाळी कुत्रे घेऊन येतात, तिथं सगळं करून म्हणजे माणूस तिथं फिरत राह म्हणजे त्या तिथं म्हणजे काही नियंत्रण नाही आहे. तर आणि दुसरं तिथं काहीतरी ॲक्च्युली जॉगिंग पार्क अथवा काहीतरी सिनियर सिटीजनसाठी बसण्यासाठी व्यवस्था अथवा त्या वॉक करू शकेल असं काहीतरी त्याला ट्रॅक बनवून आणि काहीतरी डेव्हलप करायला पाहिजे परमनंट. आता काय होईल की ते पुन्हा ते गवत वाढेल, पुन्हा ते बंद होऊन जाईल. म्हणजे त्याप्रमाणे ईश्वरी गार्डन जे आहे दिलेलं आपल्याकडे नैसर्गिकरित्या जागा आहे, ते त्याला काहीतरी व्यवस्था करून आणि त्याचा चांगला उपयोग होईल. इथं बरेचसे इतके लोक राहतात आजू आणि जवळपास कुठेही आपल्याला इथं मैदान नाही आहे. आता ज्या इथं कुठं असंच मैदान नाही, हे एकच मैदान आहे, त्याचा आपण सदुपयोग करू. तुम्ही तुमच्या ज्या तुमच्या ऑफ स्वतःच्या तिथं प्रयत्न करून आणि तेवढं तुम्ही या गार्डनविषयी काहीतरी कराल हे काय. आणि जे खड्डे आणि दुसरा एक पाण्याचा प्रश्न सगळीकडे आहेच, तो एक विचित्र प्रश्न झालेला आहे पाण्याचा प्रश्न, की एवढा पाऊस पडून देखील पाणी मिळत नाही, म्हणजे हा मनाला अतिशय दुःखाची गोष्ट वाटते. आम्ही म्हणजे त्यामुळे कधी कधी बोरचं पाणी वापरतो, कोणी तर टँकरचं पाणी खराब पाणी येतं आणि माणूस आरोग्याला धोका आहे. तर पाण्याची समस्या आहे, रस्त्याची समस्या आहे आणि हे गेलेलं चांगलं आहे. आणि एक ट्रॅफिकची जी समस्या झाली सध्या झालेली आहे काही वर्षापासून, तर आम्ही तुम्ही बघाल ना ते नीलकंठ ते रिजन्सी ते सा साई क्रिस्टल त्या रस्त्यावर म्हणजे माणूस चालू शकत नाही, संध्याकाळी गाड्या येऊ शकत नाही. प्रशांत कॉर्नरचा हा नो पार्किंगचा झोन डिक्लेअर करून पण त्याला काही अजून त्याला अंमलबजावणी नाही. तर पार्किंगचा आहे, ट्रॅफिकचा समस्या आहे आणि हे छोटे मोठे प्रश्न जे आहेत त्याचे तुम्ही नक्कीच हे घेऊन पुढं तुम्ही काहीतरी मार्गदर्शन कराल आणि त्यातून काहीतरी निष्पन्न होईल ही आशा करतो. धन्यवाद, तुम्ही काम केल्याबद्दल खूप खूप आभार.
हा आरक्षित मैदान जे आहे, हे आरक्षित मैदान उद्यान म्हणून विकसित करण्यात यावं यासाठी विनंती अर्ज प्रसाद पाटील यांच्याकडे सुपूर्द करीत आहोत. आमची पनवेल कॉर्पोरेशनला विनंती आहे की त्यांनी तातडीने या गार्डनचं विकसन करण्याची गरज आहे आणि ती करण्यात यावी. त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक असेल, त्या ठिकाणी मुलांसाठी खेळणी असतील, हे सर्व उपलब्ध करून दिलं आणि त्यासाठी प्रसाद पाटील साहेबांसोबत आम्ही सर्व इथले रहिवासी जे आहेत, सेक्टर चौतीस, सेक्टर पस्तीस मधले रहिवासी सोबत आहोत आणि प्रयत्न करीत आहोत गेल्या इतक्या वर्षापासून, तर याला प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करीत आहोत.